E T V भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात NEWSTIME. बृहन्मुंबई महापालिकेचा सुमारे साठ हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प आयुक्त इक्बाल सिंग चहल यांनी केला सादर. दोन वर्ष बृहन्मुंबई महापालिकेच्या निवडणुका रखडल्यानं प्रशासकांनीच सादर केला अर्थसंकल्प. पंतप्रधान मोदींच्या हस्ते कोस्टल रोडच्या पहिल्या फेजचं एकोणीस फेब्रुवारी रोजी होणार उद्घाटन. वरळी ते मरीन ड्राईव्ह या दहा किलोमीटर रस्त्याचं होणार लोकार्पण. पंधरा मेपर्यंत दोन्ही फेज सुरू होणार असल्याची बीएमसी आयुक्त चहल यांची माहिती. अभिनेत्री Poonam Pandey चं सर्व्हायकल कॅन्सरनं अवघ्या बत्तीसाव्या वर्षी निधन. Poonam Pandey च्या मॅनेजरनं इन्स्टावर पोस्ट करून दिली माहिती, चाहत्यांना बसला धक्का. मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणाची आज संपणार मुदत. सर्वेक्षणाला मुदतवाढ नसल्यानं सर्वेक्षणाचा सॉफ्टवेअर मध्यरात्रीपूर्वी होणार बंद. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाकडून सुरू आहे सर्वेक्षण. मुंबईत सहा ठिकाणी बॉम्ब ठेवल्याचा पोलिसांना मिळाला मेसेज. Mumbai Police आणि इतर यंत्रणा झाल्या सतर्क. मेसेज पाठवणाऱ्याचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू. भाजपाकडून मला कोणतीच ऑफर नाही, मला कोणत्याही पदाची हौसही नाही. भाजपात प्रवेश करणार असल्याच्या अंजली दमानिया यांच्या दाव्यावर Chhagan Bhujbal यांची स्पष्टोक्ती. चंपाई सोरेन यांनी झारखंडचे बारावे मुख्यमंत्री म्हणून घेतली शपथ. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी दिली पद आणि गोपनीयतेची शपथ. नव्या सोरेन सरकारला दहा दिवसात बहुमत करावं लागणार सिद्ध. आम आदमी पक्षाच्या वतीनं दिल्लीतील भाजपा मुख्यालयासमोर आंदोलन. चंदीगड महापालिका निवडणुकीत भाजपानं हेराफेरी केल्याचा आपकडून आरोप. साऊथ सुपरस्टार Thalapathy विजयनं राजकारणात केला प्रवेश. नवीन पक्षाच्या नावाची केली घोषणा. चाहत्यांनी राजकीय वाटचालीसाठी दिल्या शुभेच्छा. विशाखापट्टणममध्ये भारत आणि इंग्लंड यांच्यात सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटीच्या पहिल्या दिवशी भारताचं वर्चस्व. सलामीवीर Yashasvi Jaiswal ची एकशे एकोणऐंशी धावांची खेळी. दिवसअखेर भारताच्या सहा बाद तीनशे छत्तीस धावा. न्यूज टाईममध्ये इथंच थांबूया. लेटेस्ट अपडेटसाठी लॉग इन करा E T V Bharat dot com.